खाऊ घाला बाबा.
सगळं सांग.
घे खाऊन थोडा दे. मग
येस.
कोमल, पेढा घे ना.
काय जिलेबी?
जिलेबी बी दिली बाबा, पेढा बी दिला बाबा.
तर आई, याच्यातलं दोन्हीपैकी एक उचल. काय असेल, पेढा असेल का जिलेबी असेल? पेढा. चल तू उचल. काय असेल? जिलेबी. चल तू उचल.
नमस्कार सगळ्यांना. तुम्ही म्हणाल की मी कसं काय या व्हिडिओमध्ये सुदर्शनच्या, तर सुदर्शन आणि मी इकडे पेढे घेण्यासाठी आलेलो आहे. पेढे वगैरे घेतलेले आहेत आणि आता जाणार आहोत हॉस्पिटलला, कारण की तिथं पेढे वाटायचे आहेत आणि डिलिव्हरी झालेली आहे. जसं की तुम्हाला व्हिडिओमधून कळालंच असेल की कॉम्प्लिकेशन्स वाढलेले होते, परंतु डिलिव्हरी झालेली आहे. I hope सगळं उशिरा कळालं असेल, पण ठीक आहे. आपण एकदा सुदर्शनला विचारू काय मेळ आहे तर. अरे बाबा, तुला तर फोन केलता मी रात्री, तू काय फोन उचललाच नाही.
हा, कारण खूप उशीर झालेला होता ना, फोन सायलेंट होता, त्याच्यामुळं काय हेच नाही कळालं. पण जसं सकाळी कळालंय तसं म्हटलं चला पेढे घेऊन जावा, कारण आपलं कर्तव्य आहे. हा?
ये इकडं. काय सुदर्शन, बरं आहे का?
एकदम मस्त.
काय आणलं याच्यात?
इसमें पेढे.
पेढे जिलेबी दोघं न्यायला लागला तू, लोक कन्फ्युज होणार नाही का?
लोक कन्फ्युज नाही, लोकांनी ओळखायला पाहिजे.
हा.
लोकांनी ओळखायला पाहिजे कशासाठी आहे. आता मी पेढे पण देतोय आणि जिलेबी नेतोय. दोन्ही एक नेलं तर लोकांना बी म्हणजे.
पण मला असं वाटतं की नाही का, आपल्याला 50% कमेंट ह्या पोराच्या आलेल्या आहे, 50% कमेंट ह्या पोरीच्या आलेल्या आहे. तर लवकरच आम्ही तुमच्यासोबत शेअर करणार आहेत आणि तुम्हाला आता कळलंच या व्हिडिओमध्ये काय आहे, मुलगा आहे का मुलगी आहे.
हा. या. आणि जे खरंच नाही ओळखतात त्यांनी म्हणजे हे करूनच दाखवा, कमेंट करून सांगा.
हा, ज्यांना बरोबर ओळखलं त्यांना आमच्याकडून एक गिफ्ट देणार आहे आम्ही.
यस.
काय त्यांच्यासोबत व्हिडिओ कॉलवर पण बोलूया मस्तपैकी. तुम्ही ओळखा काय मुलगा झाला आहे का मुलगी झाली, कारण की रामदादा तुम्हाला लवकर सांगणार नाहीये, त्यामुळे सुदर्शन दादाचे व्हिडिओ तुम्हाला माहीत पडू शकतो. आणि ओमदादाकडून अपेक्षा नका ठेवू, कारण की ओमदादा ऑलरेडी 2-3 दिवसाचे कॉन्टॅक्ट शेड्यूल केलेले आहेत
यस.
आणि रोडवर जास्त आवाज येणार नाही, त्यामुळे मी 1-2 मिनिटं थांबून बोलतो, कारण की इकडे जिलेबी होती बघा तयार आणि पेढे पण घेतलेले, जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. चला 2 मिनिटात भेटतो तुम्हाला. त्यानं तुझ्यासाठी पेढे आणि जिलेबी आणलेली.
ओके.
काय खायचं सांग?
काय खायचं सांगतो? पेढा.
पेढा खायचा आहे. वाव, दे भाऊ पेढा.
पेढा.
खाऊ घाला बाबा.
सगळं सांग.
घे खाऊन थोडा दे.
जिलेबी इकडे खाला थोडी.
त्यांना दे ना.
आव. आ.
करा.
आधी.
ठीक आहे.
चालेल ते.
ते पेढा ठेवून दे इथं.
दादा झोपेल का? येऊ का?
मामाने बघ पेढे आणले, पेढे. ते बघ तुझ्यासाठी पेढे आणले ते बघ. जा लवकर पेढा घे, जा जा. बाळ आलं ना आपल्या इथं? हा, आपल्या घरी बाळ आलं नाही का?
येणार आहे ना.
काकूच काकाचं बाळ नाही आलं का? धर पेढा घे.
हे बघ, हे बघ, हे बघ पेढा.
हा, तू पेढा घे ना.
पेढा तरी घे ना, ये
पेढा नाही का? खा ना मग तुला थोडसा खा, थोडसा खा.
हे घ्या तुम्ही.
हा आई घे ग. हे कोमल घे पेढा.
मामानं काय गुत्त घेतलं काय?
मग मामाने गुत्तच घेतलं बाबा.
भाषेसाठी आणलं पाहिजे म्हणून.
मग
येस.
कोमल पेढा घे ना.
हा, ये दिली.
जिलेबी बी दिली बाबा, पेढा बी दिला बाबा. तुम्ही असंच करा हा, तुम्ही सगळ्यांसोबत सांगूच नका काय झालं तर. हा काय बोलते आणि काय नाही. थांबा एक सेकंड. हा.
आण. हा, आपली पुढे आली पप्पी, आ, पप्पा.
धर.
काय आणलं मग तुला पप्पा?
हे बघ, इथं दाबायचं हे बघ.
काय आणलं मग तुला पप्पा? हा, आपले पप्पा काय आणलं तुला? हा, गोलू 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 गोलू.
काय रे बेटा?
पप्पा घे, पप्पी घे, पप्पा घे.
हा थांबा थांबा थांबा. पेढा खाती का जिलेबी खाती सांग. तुला भैया पाहिजे का दीदी पाहिजे?
दोन्ही पण. दोन्ही पण.
काय पाहिजे बघ. कशा पडायचे आले पेढा जिलेबी तर चला लवकर. हा घ्या जी. नमस्कार करता तुम्ही? हा बर नमस्कार.
नमस्कार.
परीला काय आणलं बघ खेळणं पाहिलं का?
बाय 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 बाय, ते रस्त्यानं चालवतात ते लोक.
वाजव परी.
रोडवर पाहिलं होतं मी.
अरे काहीच नाही बनवलं
हे बघा काही नाही बरं का, एकदम असं कागदासारखंच आहे बघा.
आणि मस्त हलवतात, हात हलवतात ते, म्हणजे जीव जीव असते.
बघ कोमल.
बेली तिथं.
हा घोडा आला, घोडा आला, अंगावर घोडा आला, घोडा आला, घोडा आला, घोडा आला.
ए मोडत.
असं आहे बाबा.
जाळ काय देते का जिलेबी?
तुला जिलेबी आवडते की पेढा आवडतो? जिलेबी खा जिलेबी.
तुला काय आवडतं परी?
मामाकडून.
पेढा आवडतो तुला.
बरं आहे बाबा.
दीदीला नाही.
पिलू तुला काय आवडते?
झालं मला बाय करा आता.
चलो येते ना तू?
हा? आम्हाला न्या ना पप्पा.
पिऊ तुला यायचं का माझ्यासोबत?
हम्म हम्म
ते बघ
निघली बाय. कशी निघते बाय, कशी निघते बाय.
हम्म हम्म, घ्या.
बाई पाहते.
एवढे गुन्हे नको करू बेटा, तुला नाही घेत मी. हा तुला यायचे का?
पप्पा घ्या. ओ, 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 ओ.
तर कशी करते पिऊ तुला यायचं का माझ्यासोबत?
आज परत तिचे केस पडले होते ते. आज पडले.
आज दोघीला बी आंघोळी नाही आज. मग आपल्या घालू उद्या शकली आंघोळ घालू मम्मी.
तुझे केस आवडते ती?
फुलं फुलं येईन मी शकले मी फुलं फुलं
हा मग तिला फटके द्यायचे का तुला?
तिच्या केसात हात घालते मग वाढलं म्हणते.
चल बेटा, येते तू, चलती माझ्यासोबत.
तिला
चला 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 चला
चल तू मग माझ्यासोबत. सानूकडे येते का तू?
चल बेटा.
ए
रोहिणी, ते वांगे बटाटे
ते ते सानूच आहे, ते सानू सानूच टाकले त्यात.
केलं खराब ते.
चिरा, खिचडीचं चिरा,
चल
चला निघायचं का मग आता?
चल. हा ते
चल परी, बाय कर मामाला, बाय कर पहिले मामाला.
किती बटाटे, शेंगदाणे भात थोडे.
माझ्यासोबत यायचं का मग?
मी दुकानात चाललोय.
चल चल माझ्यासोबत ये.
नाही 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 सुदर्शन, ती मागं लागली लागून जाईल बरं कधी.
रडते ती.
हा
बरं ठीक आहे, थोड्या वेळात येतो तुला घ्यायला. आता चंद्राची चाबी बी नाही आणली.
चंद्रगाडी घेऊन ये जा. तू कुणकुण नको करू, तुला नेत नाही मी, तुला नेत नाही मी, तू कुणकुण करू नको.
अ हो,
येतो ना दुकान करून 9:30 वाजता.
किती वाजता येतो तू? तो स्वयंपाक करून घे.
ते पैसे दे ना मग, मी दवाखान्यात भरून येतो.
पैसे दवाखान्यात सकाळीच भर.
त्याच्यातले 1500 रुपये खर्च.
तर ही आहे अवनी, इथं आहे छानू आणि इथं आहे आई आणि इथं आहे वैष्णवी. तर विषय असा आहे की आज मी जालन्यावरून आलो आहे. तर हे बघा पेढे आणि जिलेबी आणलेली आहे. हे बघा किती हसायला लागली, तिला खेळायचं आहे. तर आई याच्यातलं दोन्हीपैकी एक उचल. काय असेल, पेढा असेल का जिलेबी असेल? पेढा. चल तू उचल. काय असेल? जिलेबी. चल तू उचल. पेढा.
तिला उचल, तिला उचल.
आप्या आप्या तू उचल.
काय ना, कोणतं काय पाहिजे?
काय घ्यायचं याच्यातलं? काय घ्यायचं? जिलेबी. उचल घे. पेढा. बस आजीला देऊ. हा आजी, पेढा घ्यायचा का जिलेबी घ्यायची?
काय घेऊ आता, मला काय ठाऊक.
तुमच्या हिशोबाने काय झालं असेल, मुलगा झाला असेल का मुलगी?
का ना बापा,
काही हो, आता घ्या मामा.
जिलेबी घ्यायची का पेढा?
काय घेऊ?
पेढा. तर हे बघा आजीनं पेढा घेतला, सानवीनं पेढा घेतला, आईनं पेढा घेतला, वैष्णवीनं पण जिलेबी घेतली. आवनी तू काय घेतलं?
पेढा.
पेढा. ह्या सगळ्यांचे म्हणणं आहे की समजा मुलगा झाला असेल आणि हिचं एकटीचं म्हणणं आहे की मुलगी झाली असेल. तर असा विषय. आणि
काही झालं काही नाही, पोरगी झाली तरी चांगलं आहे, पोरग झालं तरी चांगलं आहे.
हा ते तर आहेच. आणि हा कारण हा झालेलं तर आहे, पण आपण आता ते सांगू नाही शकत व्हिडिओमध्ये काय झालं म्हणून.
पहिल्यांदाचे काही झालं तरी चांगलं झालं.
पण जे झाले ते ओके. आणि मी काय केलं आहे माहिती आहे का, का आता त्या परीच्या वेळेस तर मी नव्हतो गेलो समजा, पण त्या पिऊच्या वेळेस त्यांच्या मी गेलो होतो, तेव्हा मी जिलेबी आणि पेढे घेऊन गेलो होतो.
हा
म्हणलं रामाला कशाला राग येईल समजा, रागचा विषय नाही आहे, पण दोघं सारखेच आहे माझ्यासाठी, त्याच्यामुळं मी त्यांच्यासाठी पण जिलेबी आणि पेढे घेऊन गेलो.
हा, जिलेबी पेढे घेऊन.
म्हणलं नको, आपण एनी टाईम सोबत राहतो, सगळ्या गोष्टी असतात, त्याच्यामुळं जिलेबी आणि पेढे घेऊन गेलो आणि त्यांना भेटलो गिटलो. तब्येत बिब्येत सगळी ओके आहे. तर आता तुम्हाला त्यांच्या व्हिडिओमध्ये तर बघायला मिळेलच, पण आपलं जे काम आहे, आपल्याला ते सगळे मामा मामा म्हणते लेकरं, त्या हिशोबानं आपलं काम होतं, त्याच्यामुळं आपण घेऊन गेलो. तर जे कसं आहे माहिती आहे का विषय, तर मुलगा झाला काय आणि मुलगी झाली काय, आमच्या इथं पण तसं काही एवढा विषय नाही आहे.
हा, पहिल्यांदा काही कळत नाही, पण चांगलं झालं पाहिजे.
हे बघा आमचं कार्टून, हां तेव्हा त्याला पण भाग्यच लागतं. हे बघा आमचं कार्टून आणि त्यांचा बी काही विषय नाही आहे. तर कारण ओम भाऊला पण दोन मुलीच आहे ना, त्याच्यामुळे ते त्यांचं काय, तर त्याला दोन मुली झाल्या म्हणून सगळे म्हणे नाराज झाला नाराज बा, पण सगळ्यात जास्त आनंदी तो आहे, त्याच्यामुळे त्याला काही एवढा विषय नाही आहे. आणि काय झालं आणि काय नाही हे तर तुम्हाला त्यांच्या व्हिडिओमध्ये सांगालच ते, कारण उद्याच्या व्हिडिओमध्ये ऐ ऐ काय खाल्ला जास्त नको देऊ आई तिला पेढा.
पेढाच घ्यायली, जिलेबी घे ना. पेढाच खाल्ला एक पेढा, पेढाच घ्यायली.
नको एवढं.
तुम्हाला कधी चालायचं रे भेटायला?
आणि उद्या
उद्या
दवाखान्यातून भेटून नंतर करू.
आणि शेतातलं काम
हरभरा काढायचं.
आईनं तर तसं आज शेतात गेली होती नाही का रे?
हो, हरभरा काढलं रे बाबा.
काय केलं हरभरा?
मला आणून द्या नाही.
तू गेलती का रे? तुम्हाला जायचं का आजी वावरात?
हा, ठेव इथं, ठेव याच्यात, याच्यात ठेव, ठेव याच्यात पेढा,
हो या
उद्या जायचं.
पेढा याच्यात ठेवून जिलेबी घे.
उद्या काय करायचं रे? जायचं उद्या भेटायला, पण बघू ना, नाही तर मग कारण काय माहिती आहे का, मी आता त्यांना उद्या परवा काय असेल तेव्हा दवाखान्यातून घरी नेईल.
3 दिवसांनी सुट्टी होत असते.
बघू आता त्यांचं कार्यक्रमाचं काय आहे, 10 दिवस 12 दिवसानंतर नाही का रे, 10 दिवसानंतर किंवा 12 दिवसानंतर असतं ना वाटतं काहीतरी, तेव्हा घेऊन जाऊ, बघू तेव्हा जाऊ, नाही तर मग जर मधात जायचं जर झालं
वर धरत असते आम्ही, ती उड्या मारतो टुनू टुनू. उभ्या उभ्या दवाखान्यातून यायचं असलं ते
उद्या का तसं करू मग.
हे बघ
आता दवाखान्यात आहे ते नॉर्मल डिलिव्हरी झाली म्हटल्यावर, आणि विशेष म्हणजे आहे नॉर्मल झाली
उद्या सुट्टी, परवा होईल.
पाहिजे याच्यात पाहिजे.
आणि सकाळी काहीतरी झाली वाटतं, टाईम मला फिक्स माहीत नाही आहे, पण नॉर्मल झाली मग त्याच्यामुळं काही एवढा विषय नाही आहे.
हा
नको.
तर सुट्टी काय आहे लवकरच होईल ना नॉर्मल झाली म्हणल्यावर?
हा, परवा 3 दिवस ठेवतात.
घे बाहेर.
नॉर्मल झाल्यावर का?
परवा दिवशी.
हो ना, परवा सुट्टी होईल ना.
हळू हळू हळू.
नाही पण डॉक्टर म्हणाले 3 दिवस बी ठेवायची गरज नाही, 2 दिवस ठेवलं तरी चालेल.
उद्याच करते मी.
हां ते हिशोब आहे त्याच्यामुळं.
हे द्यायचा.
अ अ काय करतो तू? ए दादा झाला का दीदी? ए ए दादा झाला का दीदी? इकडं बोल, इकडं बोल,
ते नाही नाही तिकडे ते नको फेकून द्यायचं ते.
इकडं बघ, इकडं बघ.
इकडे बघ, ते बघ, ते काय म्हणते बघ.
दादा झाला का दीदी? दादा एक सांग एक.
दादा दादा काय झालं सांग ना.
ती तिच्या खेळण्यातच मग्न आहे. आणि इकडं बघ ना ग, दादा झाला का दीदी?
हे पप्पाला बोल, इकडे बघ.
एक सांग, सांग.
ते पप्पाला काय सांग. हा हा ते पा.
ही पोरगी अशीच आहे, स्वतःच
हा
दादा झाला का दीदी?
कडीला लावती.
दोघं म्हणते.
सानू सानू, मेहंदी कशी आली?
आता तुम्ही कोमलताईचं, त्यांच्या आई, ओम दादाच्या आईचं, ओम दादाचं, रामदादाचं.
मेहंदी कशी आली? पप्पाला विचार, पप्पा म्हणा मेहंदी कशी आहे?
ओ बाबा मेहंदी.
मेहंदी काढली तू?
आओ.
कोणी काढली?
आई बाई.
हे बघा दोघीचं प्रेम कसं राहील, जरा बी सोडत नाही आजीला.
अरे बाई गं.
आजी सोबत एवढं खेळते ना, आजी असलं की तिला कोणाची गरज नाही. आई तुझी सुद्धा गरज नाही तिला. काल तू गावाला गेली ना, ती तुला सांगतो, तू वाट्याच्या खाली उतरली, सगळं सोडून दिलं, मस्त चिक्कू घेतला आणि आजीने तिनं दोघीनं मिळून मस्त खाल्ला. आजी असल्या की तिला गरजच नाही कोणाची. आजीला नेऊ का बोल?
आजी नाही.
नेऊ दे ना. कोणाची आहे आजी?
आजी माई.
तुझ्या आहे.
बाई.
मस्त आज झिट्टू घातलेला आहे. बघू आता उद्या वैष्णवी जायचं असलं तर मी सकाळी सांगतोच तुला, कारण सकाळी तयारी करू. आणि आजचा काय विषय स्वयंपाकाचा?
वरण भात पोळी.
स्वयंपाकात वरण भात पोळी.
वरण भात पोळी आहे का?
हा, पापडाची चटणी.
ठीक आहे, चालतंय. आणि मस्त सगळे हॅपी आहे. अय अय बंबो,
नाना नाना.
नाना नाना.
काय खायली?
पिया.
काय खाली सीरा.
बस झाला ना का पेढा आता?
पेढाच खाल्ला बाई एक मधला.
बाई.
तर मित्रांनो तुम्हाला तर कळणारच आहे आता पुढच्या व्हिडिओमध्ये काय झालं काय नाही, आणि काय झालं असेल कमेंटमध्ये नक्की सांगा. कारण तुम्हाला पेढा खायला आवडेल का जिलेबी खायला आवडेल ते बी नक्की सांगा. आपण ज्याला होईल त्याला आपण पाठवून देऊ. तर बघू आता. तर व्हिडिओ आपण एंड करतोय. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जसा सपोर्ट करताय तसाच व्हिडिओला सपोर्ट करा.
आण मला, आण जिलेबी, जिलेबी आण मला.
माझ्याकडे चल ना ग तू.
आपण नॉर्मली तुम्हाला आपल्या फॅमिलीबद्दल दाखवतच असतो आणि या पोरीबद्दल दाखवतो, आजीबद्दल, वैष्णवीबद्दल, आईबद्दल
तू माझ्याकडे घेतच नाही आता.
नाही.
सगळं आपण सांगतच असतो. असाच व्हिडिओला सपोर्ट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला बाय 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 कर.
गुटू दादा, गुटू काका, कशी आहे मेहंदी?
थांब, तिला बाय बाय करू दे. बाय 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 करू दे ना, बाय बाय करू दे.
कशी आली?
बाय बाय करू दे नावने.
बाय कर.
बाय.
पदे.
परी.
पदे.
पी दे, कस कर.
नाही.
काऊन?